जातीमध्ये एकूण एकोणसाठ जाती आहेत त्या एकोणसाठ जातीपैकी तेलंगणा राज्याच्या धरतीवर परवाच गेल्या आठवड्यामध्ये तेलंगा तेलंगणा राज्याने तीन तेल विभागामध्ये आरक्षणाचे वर्गीकरण केलेलं आहे अतिशय उपेक्षित जातीसाठी एक टक्का उपेक्षित ज्या प्रमुख जाती आहेत त्यांना नऊ टक्के आणि उर्वरित जातीसाठी पाच टक्के असं तेलंगणा के राज्याने केलेलं आहे त्याच धर्तीवर माननीय उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांनी त्या त्या राज्य सरकारला आदेशित केलेलं आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार त्यानुसारच महाराष्ट्र शासनानं या सार्वजनिक निवडणुकीच्या अगोदर मातंग समाजालासुद्धा असंच शब्द दिलेला आहे की आम्ही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तुमच्या हक्काचं तुम्हाला शैक्षणिक आर्थिक सामाजिक व राजकीय असे चारही सामाजिक क्षेत्रामध्ये आरक्षण देऊ त्यासाठी तुम्ही आम्हाला आमच्यासोबत या तेही राज्य शासनाला मोठ्या मताधिक्याने मातर समाजानं एकजुटीनं निवडून दिलेलं आहे आता गेल्या आत्ताच बोलल्याप्रमाणे गेल्या वर्षभरात राज्य शासनानं त्याच्यावर एकही पाऊल उचललं नाही तो शब्द ते पाळत नाहीत त्यामुळं नाईलाचा स्तव महाराष्ट्रातील सकल मातन समाजाच्या वतीनं राज्य शासनाच्या विरोधात येत्या वीस मेला मंत्रालयावर आझाद मैदानापासून मोर्चा काढण्यात येणार आहे आणि मातन समाजाला शैक्षणिक सामाजिक आर्थिक व राजकीय आरक्षण मिळवण्यासाठी स्वतंत्र आरक्षण मिळवण्यासाठी व त्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण अबकड करण्यासाठी भव्य असं मोर्चाचं नियोजन करण्यात येणार आहे आणि त्या मोर्चाच्या नियोजनासाठी त्या मोर्चेच्या आयोजनासाठी आज इथं तहसीलदार मार्फत तुळजापूर येथे तहसीलदारांना निवेदन देऊन आमच्या भावना कळवलेल्या आहेत